आषाढी वारीनिमित्त पंढरपूरकडे पायी मार्गक्रमण करत असलेल्या श्री क्षेत्र पैठण येथील शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या पालखी दिंडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख तथा शिवसेना नेते दत्ता गोर्डे यांनी भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला आहे आणि यापुढील प्रवासाला देखील शुभेच्छा दिल्या आहेत. नाथांच्या दिंडीसोबत तालुक्यातील लोहगाव, पांगरा, ढाकेफळ, पाटेगाव, वडवाळी, निजलगाव, बिडकीन, वाहेगाव, वरुडी या लहान मोठ्या दिंडीला देखील त्यांनी भेट दिली. नाथदिंडी प्रमुख तथा हरिभक्त पारायण रघुनाथ बुवा पालखीवाले यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्ता गोर्डे, प्रशासकीय अधिकारी पी आर थोटे, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पिवळ, शिवसेना पैठण विधानसभा संघटक सोमनाथ जाधव, शिवसेना नेते अप्पा गायकवाड, माजी सभापती सुरेश दुबाले, निवृत्ती बोबडे, गोपीनाना गोरडे, संजीव कोरडे, मच्छिंद्र नवले, निवृत्ती गांधले, दिलीप सोनवणे, ज्ञानेश्वर कर्डिले, शुभम गायकवाड आदींची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.
Nath Nath Maharaj पालखी सोहळ्यामध्ये पैठण विधानसभा क्षेत्रातील सर्व दिंडी सोहळ्याला आज भेटी देण्याचा योग आला. आज वायगाव या ठिकाणून नवले महाराज यांच्या या दिंडी दिंडी क्रमांक वीस या दिंडी सोहळ्यात पायी सोहळ्यामध्ये चालण्याचा सुद्धा आज या ठिकाणी आनंद घेतला. आणि येथून आज कुर्डू या ठिकाणी सर्व दिंडी सोहळ्याचा मुक्काम आहे. कुर्डू या ठिकाणी पैठण विधानसभा क्षेत्रातील सर्व दिंड्यांना भेटीगाठी व त्यांची खुशाली विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.